आणि खसेल कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. इनाम रुपये पंचवीस हजार रुपयावरती कुस्ती लागते. कुस्ती नंबर पाच, शेवटच्या चार. नाथा चौगुले, शेखर जाधव आतमध्ये चला. विजय पैलवानासाठी कॉन्ट्रॅक्टर आणि माजी सरपंच शिवाजीराव पिसे यांचे चिरंजीव लवाजीराव पिसे यांच्याकडून विजय पैलवानाने जर निकाली कुस्ती तीन मिनिटांमध्ये केली तर पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
शाबास.
आणि खऱ्या अर्थानं वा नाथा चौगुले म्हणतात त्याला. सदाशिवनगरच्या तालमीमध्ये सराव करतो हा नाथा चौगुले. पंचवीस हजार रुपये इनामावरती कुस्ती लागते शेखर जाधव बरोबर. वा, अशी खट्टा आणि खशेल चार नंबरची कुस्ती. सौजन्य श्री उत्तमराव किसनराव चौधरी, संचालक धर्मवीर संभाजीराजे कोऑपरेटिव्ह बँक पिंपरी चिंचवड आणि कामगार युनियनचे माजी अध्यक्ष माजी सभापती रामभाऊ किसन चौधरी यांचे बंधू यांच्या सौजन्यातून, त्याचप्रमाणे कोर विविधकारी सोसायटीचे माजी चेअरमन आणि कुस्तीवरती प्रेम करणारे माझे मार्गदर्शक सहकारी मित्र बाळासो नारायण तोंबे, त्याचबरोबर संदीप बापू अडसूळ या गावचे विद्यमान सरपंच, सर्व कामाला मदत करणारा आपल्या गावचा शासकीय कर्मचारी ते सरपंच असे संदीप बापू अडसूळ या तिघांच्या सौजन्यातून कुस्ती लागेल. सुनील मरगजे आणि व्यंकटेश बनकर अशी एक तुफानी कुस्ती लागते. कुस्ती नंबर तीन, सुभाषराव विठ्ठलराव चौधरी माजी सरपंच आणि ज्यांनी या कुस्तीच्या सौजन्यासाठी सर्वांना फोन केले आणि या कुस्ती आखाड्यासाठी अत्यंत कसोशीने प्रयत्न करून विचारपूस करून हा देखना आखाडा तात्यांच्या बरोबर ज्यांच्या सहकार्यातून संपन्न झालेला आहे असे सुभाषरावजी चौधरी सरपंच, त्याचबरोबर सागर डोंबे युवा उद्योजक आणि संदीपजी चव्हाण या तिघांच्या सौजन्यातून कुस्ती नंबर तीन लागे.
ज्ञानदेव सोनबा चौधरी चालू कुस्तीला पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे.
आणि एक नंबरच्या कुस्तीसाठी कृष्णाई नर्सरी, अत्यंत प्रसिद्ध अशी कृष्णाई नर्सरी, खोर गावाचं नाव उज्ज्वल करणारी एक नर्सरी आणि उरुळी कांचन मध्ये सध्या वाढत्या व्यवसायाच्या रूपाने कामगिरी करणारे अजित धोंडे आणि त्यांचा मित्र रुपेश चौधरी या दोघांनी फार मोठ्या मनानं सिकंदर शेख आपल्या गावामध्ये येतोय ना, बोल सागर तुला किती पैसे लागतील असा फोन केला आणि मला एक फार मोठा अभिमान आणि एक पाठिंबा देण्याचं काम केलं. असे आमचे युवा सहकारी मित्र रुपेश आणि अजित डोंबे या दोघांच्या सहकार्यातून एक लाख रुपये नावाची कुस्ती आणि सिकंदर शेख या मैदानामध्ये येण्याचं भाग्य लाभलेलं आहे. त्या दोघांच्यासाठी जरा टाळ्या वाजवता का फुकटच्या? वा, धन्यवाद. याच्यानंतर कुस्ती लागते सुमित मरगजे आणि व्यंकटेश बनकार. वारे शबासे. शंकर माने महाकाय तब्येतीचा पैलवान, दंड वाजला की लाकूड फुटल्यासारखा आवाज येतो त्या शंकर माने.
एक मिनिट.
पंचांचा निर्णय नाही नाही, एकच खांदा टेकला इकडून मी बघतोय. खांदा जर टेकला नाही तर काय होऊ शकतं? ज्यांनी महाराष्ट्र केसरी चालू वर्षीची बघितली, पंचांचा निर्णय नाही अजून सुद्धा नाही. टाळ्या तरी वाजवायचे बरं. वा! शाबास आहे. वा! कळलं का बारामतीचा काळा नाग याला का म्हटलं जातं? सापासारखी कुस्ती केली. वा.